अमोल मिटकरीला मी सोडणार नाही असं लक्ष्मण हाके सांगत आहेत. तरी मित्रांनो, अमोल मिटकरी आणि लक्ष्मण हाके या दोघांचा वाद महाराष्ट्रभर गेल्या 4-5 दिवसापासून सुरू आहे आणि नेमकं हाच विषय घेऊन आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, लक्ष्मण हाके आणि अमोल मिटकरी, अमोल मिटकरी हे मालकाची चाकरी करत आहेत, म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे ते विश्वासू असल्यामुळे मालकाला जर कोणी चावा घेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर पलटण्याचं काम हे अमोल मिटकरी करत आहेत. तोच प्रकार अमोल मिटकरी आणि लक्ष्मण हाके यांच्यामध्ये घडला आहे आणि याच विषयावर दोघांची 3 ते 4 दिवसापासून जी जुगलबंदी चालू आहे आणि जे महाराष्ट्रामध्ये खालच्या पातळीची भाषा वापरत आहेत त्याला कमरेखालची भाषा म्हणतात, शिवराळ भाषा म्हणतात, या पद्धतीने हे दोघं भांडणं करत आहेत. आणि याच्यातच लक्ष्मण हाकेंनी असं सांगितलं आहे की मी अमोल मिटकरी यांना सोडणार नाही, जोपर्यंत अमोल मिटकरी गप्प बसत नाही तोपर्यंत मी पण गप्प बसत नाही आणि जोपर्यंत अमोल मिटकरी गप्प बसणार नाही तोपर्यंत मी अजितदादावर भाषेत बोलत राहणार किंवा मी त्यांना विरोध करत राहणार, असं स्टेटमेंट किंवा वक्तव्य हे लक्ष्मण हाके यांनी केलं आहे. मित्रांनो, हाके हा एक ओबीसी नेतृत्व म्हणून काम करत आहे आणि ओबीसी नेतृत्व काम करत असताना ओबीसीच्या नेतृत्वाला किंवा ओबीसीच्या पुढाऱ्यांना हे कुठंतरी खटकत आहे आणि यातूनच लक्ष्मण हाकेवर ओबीसीचे नेते टीका करतायत की काय, हा पण महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. कारण कालच महाराष्ट्रातील लोकांसमोर जे काही लक्ष्मण हाके यांचा ड्रायव्हर होता त्यांनी मीडियासमोर येऊन मी लक्ष्मण हाकेचे पूर्ण काळे धंदे उघड करणार आहे, लक्ष्मण हाकेने कुठे काय घेतलं आहे आणि लक्ष्मण हाकेचे काळे कारनामे मी पूर्ण जगासमोर आणणार आहे असं स्टेटमेंट केलं आहे. आणि तो असाही म्हणाला की लक्ष्मण हाकेने माझे 2 वर्षाचे जे काही माझं मानधन कामाचं होतं, ड्रायव्हरकीचं होतं, त्याचं मला 2 वर्षापासून कुठलाही पगार दिलेला नाही. आणि ह्याच विषय घेऊन त्यांचा ड्रायव्हर लोकांसमोर येऊन वेगवेगळे वक्तव्य, बेताल वक्तव्य केलं. आणि त्यातच खासदार सुनील तटकरे यांनी आज असा विषय किंवा असं स्टेटमेंट दिलं आहे मीडियासमोर की लक्ष्मण हाके याला काडीचंही महत्व देऊ नका, तो कुठला लागून गेला नाही, असं वक्तव्य करून परत एकदा महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू झाली आहे. आणि त्यांनी असंही सांगितलं की लक्ष्मण हाकेला महत्त्व देऊ नका, कारण लक्ष्मण हाके याची काहीही किंमत नाही, काहीही लायकी नाही. या प्रकरणामध्ये दुसरा विषय असा की अमोल मिटकरी यांनी तर त्याची इतकी बेइज्जत अब्रू काढली की अमोल मिटकरी असे म्हणाले की त्याचं काहीही खरं नाही, लबाड आहे, चोट्टा आहे किंवा करप्टेड आहे, असे वेगवेगळ्या खालच्या शब्दामध्ये अमोल मिटकरी यांनी लक्ष्मण हाके यांना डिवचण्याचं काम किंवा खालच्या भाषेमध्ये बोलण्याचं काम अमोल मिटकरी यांनी केलं आहे. तर त्याच भाषेमध्ये, त्याच याच्यामध्ये लक्ष्मण हाके पण बोलत आहेत की अमोल मिटकरी हा भामटा आहे, हा चोट्टा आहे, तुझ्या मालकाला जाऊन विचार, असे वेगवेगळे खालच्या भाषेमध्ये बोलण्याचं काम जो करत आहे तो अमोल मिटकरी करत आहे. आणि अमोल मिटकरी हा एक आमदार आहे आणि हा एक ओबीसीचा नेता आहे. दोघांनाही बेअक्कल असल्यासारखं वक्तव्य करू नये, कारण महाराष्ट्र हे संतांची भूमी आहे, शाहू फुले आंबेडकरांची भूमी आहे. हे वक्तव्य आमदाराला शोभा देत नाही. आणि हा जो म्हणतो की मी ओबीसीचा नेता आहे, मी मायक्रो ओबीसी आहे आणि माझं काम लोकांना देखवत नाही, तर हाके तुझं काय चालू आहे हे जगाला माहीत आहे. आमच्यासारख्या लोकांना तुमच्या दोघांचंही काही घेणं देणं नाही, परंतु तुम्ही जे महाराष्ट्रामध्ये ज्या खालच्या भाषेची शिवराळ भाषेमध्ये एकामेकांना शिवीगाळ करत आहे, ही कुठं महाराष्ट्राला समजत नाही किंवा लोकांना हे पटत नाही. आपण दोघांनीही ही शिवराळ भाषा बंद करावी आणि तुम्ही एकाच पालिके चट्टे आहेत, बट्टे आहेत, त्यामुळं तुम्ही एक लोकांवर चर्चा करू नये, चिखलफेक करू नये. आणि दुसरा विषय असा की रुपाली ठोंबरे आणि लक्ष्मण हाके यांच्यात पण काल इलेक्ट्रिक मीडियावर चर्चा झाली. त्याच्यामध्ये हाके असं म्हणतात की माझं आणि अजितदादाचं कुठलंही भांडण नाही, माझं आणि त्यांचं काही वैयक्तिक घेणं देणं नाही, परंतु जे अमोल मिटकरींनी सुरू केलं आहे ते मी बंद करणार नाही. कारण मी एवढंच अजितदादाला म्हणलो होतो की नाभिक महामंडळ असन, ओबीसी महामंडळ असन, महाज्योती महामंडळ असन, या महामंडळांना निधी देण्यात यावा किंवा हॉस्टेल चालू करण्यात यावा, तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या स्कॉलरशिप आणि त्यांचं मानधन देण्यात यावं, एवढंच मी बोललो होतो. आणि म्हणून ते उठाचा मुका घेणारा आमदार मध्येच उडी घेऊन वेगवेगळ्या प्रकारची माझ्यावर खालच्या भाषेमध्ये शिवीगाळ केली आहे. आणि मला असंही म्हणाला की YZ प्लसची YZ हा नंबर प्लेट गाडीला लावून फिरावा, कारण हा जो लक्ष्मण हाके आहे हा खालच्या खालच्या दर्जाचा आहे, खालच्या पातळीचा आहे, म्हणून हा लक्ष्मण हाके ओबीसीचं नेतृत्व करण्यास लायक नाही, हा कुठलाही असं लक्ष्मण हाकेचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, या दोघांचंही महाराष्ट्राला कुठेही पटलेलं नाही आणि संविधानिक पदावर आहेत, त्यांनी आपली भाषा जरी करायचं असेल किंवा बोलायचं असेल तर आपल्या कार्यकर्त्यांकडून बोलावं, कारण आपण संविधानिक पदावर असल्याच्या नंतर आपल्याला काही गोष्टी बोलता येत नाहीत, हे खरं आहे आणि तुम्ही बोलूच नाही अशी महाराष्ट्रातून लोकांची मागणी आहे. परंतु लक्ष्मण हाके हा वेळो अजितदादा पवार आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर एकही संधी सोडत नाही, यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीत बेताल वक्तव्य करत आहे. तसंच रुपाली ठोंबरे यांनी त्यांना फायलावर घेतलं की लक्ष्मण हाके तुमची लायकी काय, लायकी पण काढण्याचं काम रुपाली ठोंबरे यांनी केलं आहे. आणि नक्कीच मित्रांनो, लक्ष्मण हाकेकडं ती क्वालिटी नाही आणि ते वक्तव्य पण नाही आणि ओबीसीचं नेतृत्व करण्याची धमक नाही असं महाराष्ट्राचे लोक सांगतात, माणसं सांगतात. आणि हेच हेच विषय घेऊन आपण हा व्हिडिओ बघत आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आज चाललंय काय? दुसरा विषय हा आहे लक्ष्मण हाकेचा आणि आजची सामाजिक स्थिती बिघडत चाललेली आहे. पुन्हा कोण कुठं आहे, कोण कोणाबरोबर चाललेला आहे हे कोणालाही कळत नाही. आणि म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये कुठंतरी त्या संविधानात पदावर बसलेल्या लोकांना काहीतरी समजून सांगण्याची वेळ आलेली आहे असं जाणकारांचं मत आहे. मित्रांनो, कधी नाही ते ह्या 2 वर्षांमध्ये एकमेकांवर जे बेताल वक्तव्य चालू आहे, कोणी कुणावर काही बोलत आहे, याच्यावर एक बोललं तर त्याच्यावर ते बोलतात, हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि लक्ष्मण हाकेसारख्या माणसाला धडा 100% शिकवला पाहिजे. कारण लक्ष्मण हाके हा जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहे. मराठा, वंजारा, दीन दलित, ओबीसी, मायक्रो ओबीसी यांच्यामध्ये हा भांडणं लावण्याचं काम करत आहे. म्हणूनच महाराष्ट्रातील जनतेने सुज्ञान होऊन अशा लबाड माणसांच्या मागं न लागता लक्ष्मण हाकेला धडा शिकवला पाहिजे. कारण लक्ष्मण हाके हा स्वतःची पोळी भाजण्यासाठी कोणतंही वक्तव्य करायला तयार आहे. मित्रांनो, परवाच त्यांनी फॉर्च्युनर गाडी घेतली, एक बंगला घेतला, फ्लॅट घेतला, हे कुठून पैसे आले? आणि ह्याच पैशाच्या मस्तीवर आणि जोरावर हा महाराष्ट्रातील लोकांना शिव्या देण्याचं काम करत आहे. कारण कुठंही मॅनेज व्हायचं, लोकांकडून पैसे घ्यायचे आणि लोकांना परत त्याच भाषेमध्ये, त्याच ताकदीवर शिव्या देण्याचं काम हा लक्ष्मण हाके करतो. अरे लक्ष्मण हाके, तुला कळालं पाहिजे, महाराष्ट्रामध्ये आज मुलांना शिक्षणाचा विषय आहे, आरोग्याचा विषय आहे, पूर परिस्थितीचा विषय आहे, शेतकरी हवालदिन झालेला आहे आणि तू अशा वेगवेगळ्या भाषेमध्ये एका आमदाराला शिव्या देतो. आमदाराला शिव्या देणं तुझे इतकी पात्र, त्यांच्या इतकी तुझी पात्रता नाही असं लोक म्हणत आहेत. तरी आपण लक्ष्मण हाके काहीतरी धडा घ्या आणि अशा संविधानात पदावर बसलेल्या माणसाला तू शिव्यागाळी करण्याचं काम कुठंतरी थांबवलं पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये लक्ष्मण हाक्यावर खूप वेगळी परिस्थिती ओढून आल्याशिवाय राहणार नाही. कारण सत्तेतले लोक यांना याला कवर वाचतील, कारण सत्तेतील लोकांवरच आता हा टीका करू लागला आहे. कारण अजितदादा हा सत्तेमध्ये उपमुख्यमंत्री पदावर आहेत, तर सुनील तटकरे हे खासदार म्हणून काम करतात, तरी हा अशा मोठाल्या लोकांवर बेताल वक्तव्य करत आहे. महाराष्ट्राची संस्कृती बिघडत आहे आणि जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम हा लक्ष्मण हाके करत आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि सरकारने याला धडा शिकवला पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. किंवा वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.